रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान या विचाराने प्रेरित होऊन धर्माबाद येथील मुस्लिम समाजाच्या वतीने हजरत मोहम्मद पैगंबर यांच्या पंधराशेव्या ईद ए मिलादच्या निमित्ताने शुक्रवार दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता जामा मस्जिद समोर भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या शिबिरास उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळून तब्बल दोनशे सदुसष्ट रक्तदात्यांनी रक्तदान करून समाजाप्रती आपली जबाबदारी बजावली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उपविभागीय पोलीस अधिकारी दशरथ पाटील होते. प्रमुख पाहुणे म्हणून नगर परिषदेचे मुख्याधिकारी गव्हाणे, पोलीस निरीक्षक सदाशिव भडीकर, ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर वेणुगोपाल पंडित, धर्माबाद शिक्षण संस्थेचे सचिव डॉक्टर कमल किशोर काकानी, माजी नगराध्यक्ष बननलीकर व निलावार, माजी नगरसेवक वर्णी नागभूषण, शासकीय गुत्तेदार मोइजुद्दीन करखेलीकर, माजी नगरसेवक समीर अहमद, युनुस खान, शिवसेना उबाठा जिल्हा उपजिल्हा प्रमुख गणेश गिरी, पत्रकार कृष्णा तिम्मापुरे, मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष सुदर्शन वाघमारे, सेवानिवृत्त वैद्यकीय अधिकारी डॉक्टर इक्बाल शेख, डॉक्टर लक्ष्मीनारायण केशटवार, संजय पवार, डॉक्टर युसुफ पठाण आदी मान्यवर उपस्थित होते. तालुक्यात प्रथमच ईद ए मिलाद निमित्त रक्तदान शिबिर घेण्यात आलं असून पोलीस अधिकारी, कर्मचारी, शासकीय कर्मचारी, व्यापारी, पत्रकार तसेच सर्वसामान्य नागरिकांनी यात उत्साहाने सहभाग नोंदवला. या शिबिरात केवळ मुस्लिम समाजाच नाही तर हिंदू समाजानेही मनापासून रक्तदान केलं. सर्व रक्तदात्यांना पुष्पहार, प्रमाणपत्र व स्मृतिचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आलं. हे रक्त डॉक्टर शंकरराव चव्हाण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय, विष्णुपुरी, नांदेड यांनी संकलित केलं. शिबिराचा प्रास्ताविक सय्यद साजिद हाशमी यांनी केलं. याप्रसंगी हाशमी सय्यद अब्दुल साजिद यांनी पैगंबर महम्मद यांच्या चरित्रातील आदर्श पैलूंवर प्रकाश टाकला. सूत्रसंचालन ताहेर पठाण यांनी केलं तर आभार प्रदर्शन नवीद अहमद यांनी केलं. हे शिबिर यशस्वी होण्यासाठी मुस्लिम समाजातील असंख्य तरुणांनी अथक परिश्रम घेतले. तालुका मुदखेड, जिल्हा नांदेडहून प्रतिनिधी अतिक अहमद.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.